Morning everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. अ, सकाळ झालेली आहे, दीपाली ब्रेकफास्ट प्रिपेअर करत आहे आणि आज भरपूर कामं आहेत आम्हाला. अ, तर जियाना आजी आजोबांसोबत टाईम स्पेंड करेल आणि आम्ही आमचे बाहेरचे कामं, शॉपिंग जे काही आहे ते आम्ही आटपू. तर तुम्ही या ब्लॉगला असंच कंटिन्यू
बॅग पण दुसरी बॅग आहे.
बनाना
Yummy, yummy, yummy.
या दो दो दो.
नाही. हे घे, हे घे, हे घे. घे ना, हे घे ना. हा, लाईट लाईट.
तर अ, जियानाचं काऊ मिल्क आलेलं आहे आणि तिचं जे पावडर मिल्क आहे हे कम्प्लिटली आम्ही बंद केलेलं आहे.
ये इकडे.
तर ती आता फक्त काऊ मिल्क पिते, ते पण दोन टाईम. इकडे हे आहे ना, जियाना इथे चिवला आवाज देत आहे, जे आईबाबांनी तिला शिकवलेलं आहे. हात नाही लावू.
कुठं जाते तो?
कुठे जात?
सोडून द्या, सोडून द्या. तिथं ठेवली आहे ना.
हो हो, मी आणली, मी शिकून आले.
पायाला दुखते ना त्याच्यामुळे.
हम्म.
अ, लावून द्या ते आणि इकडेच बसा आतमध्ये.
ते नेट लावून दिलं म्हणजे जात नाही. अरे उठ उठ उठ.
घेता का नाश्ता मग दिवाळी?
नाही, मी नाही घेत. उठल्या उठल्या तू घे, मी तुला देते. तू घेऊन जा. मी घेईन ना नंतर, तू घेतो. काय काय आता प्लेट ठेवता का?
तोडलं,
सोडलं.
तुम्ही पॅन्टी होती
तुटलं का?
काय कोणी पाडलं? नाही पाडलं नाही पॅन्टीला.
ते ज्यूस बनतोय.
येस.
आमचा दिवस असा स्टार्ट होतो.
हो, दोन्ही दे म्हणते, घरी झाडले आहेत ना, दोन्ही दे म्हणते.
हो, ते झाडू दे.
तिला झाडू आवडते.
हो. जे ना रे, तोंडात नाही टाकायचं. शी आहे ना बाळा, विचारलं का तू?
ते डोळ्याला लागायची भीती आहे त्या काळी.
डोळ्याला लागायची काळी आहे ना.
हं?
देऊन दे आजोबांना, देऊन दे, देऊन दे.
जा देऊन दे, देऊन दे ते.
दे इकडे.
गिव्ह it back to आजोबा, give it back. Thank you म्हणून दे आणि देऊन दे. हां, thank you. हां, ठेवून द्या आता आजोबा, ते दिसू नको द्या तिला.
काय बनवून तर आणते.
देऊन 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 दे. हे घे झाडू, खेळ बेटा,
बॅग घे तुझी.
हे घे झाडून घे, व्यवस्थित झाड.
काय पिते तू?
माझ्याकडे बघ.
नाही.
केळ खाल्लाय म्हणून का ठेवू का तुझ्यासाठी वाटीत मग?
हम्म, थोडं काढून ठेवून दे. हे हां.
तेच प्यायचं होतं तिकडच्या ग्लासातलं. अच्छा अच्छा.
काय बनवत आहे?
शिमला मिरचीचं बेसन आणि पराठे. तुला आवडतं ना?
मला आवडतं आणि खूप दिवसांनी खात आहे ना आपण.
तर माझा फेवरेट आहे. हां,
नाईस नाईस सिलेक्शन. ठीक आहे, मी जातो थोड्या वेळाने मग आंघोळ करून.
घरी जाऊन येतो का तू?
हम्म.
चालेल चालेल. तर बँकेचं काम करायचं आहे का? करतो की नाही?
हो, करून घेतो ना.
हं, ठीक आहे. अरे पण मग माझं अजून गो
काय चालू आहे आता?
कणिक मळून ठेवते. तुझं झालं नाही? तू जात नाही?
जातो, दहा वाजले.
काय
अकरापर्यंत जाऊ ना.
हे हिचं ना काही वेगळंच सुरू झालं आता.
हम्म.
कुठे चालली जियाना?
बाय कर.
आली? हम्म, खाली जाण्यासाठी आहे. एक जियाना आजोबासोबत खाली, आजोबांसोबत खाली फिरताना जियाना. हो. जियाना, जियाना,
बाय दे ना.
वर बघ म्हणा, वर. चला तर आम्ही आता थोडी शॉपिंगसाठी निघत आहे. अं, धरमपेठ आणि इतवारी साईडला जाऊ आणि काही शॉपिंग करू. जियानासाठी ड्रेस बघायचा आहे. इवन नेक्स्ट डेस्टिनेशन आम्ही जिथे फिरायला चाललो त्याच्यासाठी पण मला काही कपडे बघायचे आहेत, तर ते बघायला आम्ही धरमपेठला जात आहे.
येस. आणि आईसाठी पण घ्यायचं आहे. गणपती बसतो आमच्या घरी, सो आईला काही सामान पाहिजे ते पण आणून द्यायचं.
येस.
सो आम्ही काय काय घेऊ हे नक्की सगळं तुमच्याबरोबर शेअर करू. सो तुम्ही व्लॉगला असंच कंटिन्यू करा.
येस, आणि दि- आज जियानाचा पूर्ण दिवस आईबाबांसोबत आहे. ती करंटली झोपलेली आहे आणि आता म्हणून आम्ही आता निघालो.
म्हणून आता आम्ही निघालो. कपडे मी
येस, राईट. शॉपिंग मला करायची आहे आणि ग्राउंड फ्लोअरवर दीपाली चालू हो गई.
दोघांनी केली पाहिजे ना, मग जियानाची पण करू.
पण हे काय आहे दीपाली, नक्की मी तुझ्यासाठी एक फॅशन स्टोअर तर नक्कीच टाकेल. नाही आता दहा वर्षानंतर, पंधरा वर्षानंतर, बट डेफिनेटली
एक कपड्यांचं दुकान ना प्रणव,
कपड्यांचं दुकान म्हणजे जे काही जसं जमेल माझ्याकडनं तसं.
नक्की. मग माझ्या पोरीची आणि माझी खूप मजा राहील.
कपडे घ्यायला आलो माझे, ओके छान आहे. कपडे घ्यायला आलो मी माझे, ओके, स्पेशल सॅटर्डे काढून, राईट. <laughs> आणि माझं सोडून द्या, दीपाली तर स्वतःचं बघणं स्टार्ट केलंच, बट आता जियानाचं पण चालू झालेलं आहे आणि भरपूर गोष्टी बॅगमध्ये आलेल्या आहे. तर हे असते जेव्हा आपल्या घरी एक मुलगी जन्माला येते तेव्हा फक्त बायकोचं आणि मुलीचंच चालू असते. <laughs> That is for sure. बॅगमध्ये फक्त एक टी शर्ट आहे आणि बॅग पूर्ण भरलेली आहे जियाना आणि दीपालीच्या कपड्यांनी. तर हा फरक आहे
मुलगी झाली की.
मुलगी असली की.
सो आता आम्ही बर्डीमध्ये आलो आहे आणि एवढं ट्रॅफिक जाम आहे इथे, because आता सगळे सण आलेत, पोळा.
गॉगल हा खराब झालेला आहे, त्याच्यामुळे मी गॉगल बनवायला आता आलेलो आहे. बर्डीलाच छान गॉगल मिळतात. बाहेरचे नाही बघायचे, काय म्हटलं
तुझी फ्रेम इथेच मिळते ना?
नाही बाहेर इथे.
इथे मिळते.
तर माझा गॉगल हा फायनल झालेला आहे. आवडीचा गॉगल मिळालेला आहे, माझ्या नाही दीपालीच्या आवडीचा. तर बघू आता तो बनल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच. आता अपकमिंग टूर्समध्ये पण मी तो घालेल. आणि ऊन भरपूर आहे नागपूरमध्ये, तर तो कामात येईलच माझ्या. तर ठीक आहे, आम्ही आता नेक्स्ट कुठे जाणार आहे, काय करणार आहे, हां आम्ही इतवारीमध्ये जाऊ आता. आणि किती सुंदर
बघ प्रणव, किती छान. हा होईल का तुला?
हा कलर छान होता,
हाँ, वन ईयर के अंदर बच्चों को भी लगता है, फिर इससे बड़ा लेंगे तो फिर आपको साइज बड़ा आ जाएगा।
हा होऊन जाईल ना.
होईल नक्की. तेरा महिने.
तर आम्ही भांड्यांच्या दुकानात इथे आलेलो आहे. इथे पितळ, स्टील ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. तर आम्ही आईसाठी नैवेद्याची प्लेट घ्यायला इथे आलेलो आहे.
ढूंढ रहा आपके व्हाट्सएप का ये वो हाँ, ये वाला।
तर आम्ही इथनं ताट घेतलेलं आहे डेकोरेशनसाठी.
चल.
चला, हां हां आ जा. इथे तोरण वगैरे दीपाली बघत आहे. गर्दी इतकी आहे आता सण असल्यामुळे. आणि हे जे मार्केट आहे आठ वाजता ऑन शार्प बंद होऊन जातं सगळं आणि मॉर्निंगला इलेवन ए एमला ओपन होतं. तुम्ही जो शब्द तोंडातनं काढाल ती गोष्ट इथे तुम्हाला मिळून जाईल.
हा साडेतीनशे.
नाही, जास्त मोठं.
डिजाइन है बेटा बहुत ऐसा. ये देखो ना.
ना आम्ही फिनाईल आणि डिशवॉश लिक्विड घेतलेलं आहे, जे पाच लिटरचं आहे, ते वन एटी रुपीजला झालेलं आहे. आणि इथे तुम्हाला सगळे होलसेल रेटमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे मिळून जाईल.
अच्छा, हे घेऊ, हेच देऊन दे.
घेऊन घे ना हाच. हां,
नाही, तोच.
आणि हे
फिनाईल पण देऊन द्या असंच पाच लिटरवाले.
पाणीपुरी खात आहे दीपाली. कशी? या अगोदर आम्ही शेवपुरी खाल्लेली. Let me try. हां भैया,
त्या दिवशी तुझे राहिले होते ते क्लिप इथेच.
ह्या ड्रेसवर घालून ती मी. हो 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 दिसली मला, आज मी लावली होती.
जे ना कुठे लावावं लागते ते डोक्याला कुठे लावावं लागते?
तुमचा ड्रेस कुठे रे असं?
ए, मी लावलं.
इकडून कामात येईल तिच्या. हे तर प्रणवचे तर टी शर्ट घेतली.
छान आहे कलर.
असं होतच नाही ना माझ्याचा.
नाही, तिचे कपडे खूप छान मिळाले.
काय करत आहे तू? हिचेच घेतले जास्त. मी काय एक टी शर्ट तर घेतली, पॅन्ट घेतला ना माझा एक व्हाईट कलरचा.
हो हो
हां,
अशी भाजी
कसं आहे पनीर?
मस्त. तिला एवढं लांबून पनीर दिसलं माहिती.
देऊन दे ना तिच्या हातात.
अरे कच्चच कसं देऊ रे, थांब ना.
हे दे ना तळलेलं.
नाही, ते याच्यात देते ना मी, थांब ना, पॅनमध्ये करून देते मी तिच्या. खाल्लाय ना तिने आता, आई काहीतरी खात होती का नाही? हा, जेवढा खाल्लाय ना.
राहू दे थोडं. वॉक कर बेटा.
नाही, परत <laughs>
हां, कॅच मन catch.
Catch, catch, catch.
Good evening everyone. आम्ही शॉपिंग करून घरी आलेलो आहे आणि दीपाली स्वयंपाक करत आहे आणि मीनवाईल जियाना ही आजी आजोबांसोबत खेळत आहे. आणि भरपूर एक्झॉस्ट झाल्यानंतर मी थोडा एनर्जीमध्ये सुद्धा दीपाली आता स्वयंपाक बनवत आहे. तर ती पनीरची भाजी बनवत आहे, जी की माझी फेवरेट आहे. तर त्याच्यासोबत ती पुलाव बनवणार आहे आणि नंतर बनल्या. आणि येस, आता डिनर करू आम्ही एखाद्या तासामध्ये आणि त्याच्यानंतर आम्ही थोडं बाहेर वॉक करायला जाऊ आणि त्यानंतर मग बघू पुढे आम्ही काय गोष्टी करणार ते तुम्ही या व्लॉगमध्ये तुम्ही पुढे बघू शकता. तर ह्या व्लॉगला प्लीज तुम्ही कंटिन्यू करा. आणि हो, दीपालीने भरपूर काही गोष्टी घेतलेल्या आहेत ज्या आईला तिने दाखवल्या, मग त्यासुद्धा तिला पण आवडल्या. आणि खरंच आजचा डे खूप प्रॉडक्टिव्ह होता ओव्हरऑल आणि भरपूर काही गोष्टी आम्ही घेतल्या स्वतःसाठी, जियानासाठी आणि आईबाबांसाठी सुद्धा. तर येस, तर त्या गोष्टी दीपाली प्रोबेबली ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेलच, किंवा ती जेव्हा घालेल ती गोष्टी किंवा ती जेव्हा कोणत्या कामासाठी प्रिपरेशन करेल तर तेव्हा ती गोष्ट नक्की तुम्हाला दाखवेल. तर असाच हा व्लॉग कंटिन्यू करा. आणि
दूध झालंच आहे.
पनीर टाकायचे आहेत, ग्रेव्ही,
आईच्या बाबा बाकी आहे, मग झालं सगळं.
आईच्या पोळ्या बाकी आहे, कणिक पण रेडी आहे आणि मला भूक जोरामध्ये लागलेली. मी मगाशी खाल्लं काहीच नाही ना.
लागली असेल ना सकाळपासून जेवलं नाही. सो ऑल ऑफ सडन आमचा प्लॅन झाला, सुरेश भट ऑडिटोरियममध्ये एक प्रेयर मीटिंग आहे, सो आम्ही ती अटेंड करायला जातो आहे. आम्हा दोघांचं जेवण झालेलं आहे, जियानाला पण आम्ही भरवलेलं आहे आणि जियाना आईबाबांसोबत खेळत आहे. सो let's see, बघू किती लवकर आम्ही घरी येऊ शकतो. तर
तर आम्ही एका मीटिंगला इथे आलेलो आहे सुरेश भट ऑडिटोरियममध्ये. बघू तिथे आता काय काय आहे आणि काय गोष्टी आम्ही तिथे फॉलो करणार आहे.
सो आम्ही मीटिंगमध्ये गेलो होतो, पण तिथे फोन्स अलाउड नव्हते, त्याच्यामुळे आम्ही तिथले ग्लिम्स तुमच्याबरोबर शेअर नाही करू शकलो.
आता आम्ही घरी जातोय, बट बाहेर खूप जास्त मुसळधार पाऊस होतोय.
पाऊस आहे.
तर बघू आता टू व्हीलरने आम्ही आलेलो आहे, तर let's see.